नमस्कार सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मनपूर्वक असे स्वागत आहे. तर ही नाचणी आहे, मी साधारण 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. त्याच्यानंतर ना त्याच्यामध्ये तशाच रंगाचे लालसर काळ्या रंगामध्ये काही वेळेस खडे असतात ते व्यवस्थित काढून घेतले आणि साधारण 48 तास त्याला ओल्या फडक्यामध्ये ठेवलेला आहे. त्याच्यानंतर त्याला अशा प्रकारचं मोड आलेले आहेत. मोड फार जास्त नाही पण अगदीच अशा स्वरूपात दिसतात, अशा स्वरूपाचे आले होते. आणि हे मोड आलेली जी काही नाचणी आहे ही फॅन खालीच मी 2 दिवस व्यवस्थित सुकवून घेतली आणि त्यानंतरच मी तिचं ह्या ठिकाणी नाचणी सत्व बनवत आहे. तर या ठिकाणी मी 1 वाटी नाचणी घेतलेली आहे. त्याच्यानंतरनं मखाणे घेतलेले आहेत, 8 ते 10 अक्रोड घेतलेले आहेत, 7 ते 8 काजू, 10 ते 12 बदाम घेतलेले आहेत. पहिल्यांदा आपण नाचणी भाजून घेणार आहोत. ही नाचणी अगदी मंद गॅसवरती व्यवस्थितरित्या भाजून घ्यायची आहे, अतिघाई करायची नाही, त्यामुळे नाचणी करपू शकते. त्या नाचणी भाजून झाल्यानंतर ना मी हे ड्रायफ्रूट्स जे आहेत ते देखील व्यवस्थितरित्या भाजून घेतलेले आहेत. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं तेल किंवा तुपाचा वापर केलेला नाही आहे. मखाणे भाजून घेताना देखील हीच काळजी घ्यायची की मंदच गॅसवरती भाजायचे, कारण मखाणे खूप पटकन करपतात. व्यवस्थित हे सर्व भाजल्यानंतर ना मी पहिल्यांदा नाचणीची पावडर या ठिकाणी बनवून घेतलेली आहे. ही व्यवस्थित नाचणीची पावडर बनवून मी ती चाळणीने गाळून घेते या ठिकाणी. त्यानंतर ना हे मखाणे, ड्रायफ्रूट्स आणि अक्रोड, बदाम हे सर्व व्यवस्थित बारीक करून त्याची देखील मी जी काही पावडर बनवलेली आहे ती या ठिकाणी मी गाळून घेतली आहे. त्यासाठी मी चाळण्यासाठी ही जी काही लहान 0 नंबरची चाळणी आहे तिचा वापर केलेला आहे, जेणेकरून बाळांच्या पेजेमध्ये कोणत्याच प्रकारचे मोठे असे पार्टिकल त्यामध्ये जाणार नाही याची काळजी म्हणून मी ह्या चाळणीचा वापर केला आहे. तुम्ही अगदीच करून सुती कपड्याने देखील चाळून घेऊ शकता. आणि त्यानंतर मी हे सगळं मिश्रण दोन्ही मिक्स करून अशा प्रकारच्या काचेच्या बरणीमध्ये ठेवत आहे, जेणेकरून मला हे जे काही नाचणी सत्व आहे हे 15 दिवसांच्या कालावधीपर्यंत स्टोअर करून राहील म्हणून मी अशा प्रकारे स्टोअर करत आहे. तर हे साधारण बाहेर ठेवलं तर एक 8 ते 10 दिवसांसाठी आपण ठेवू शकतो आणि फ्रीजमध्ये ठेवला तर एक 15 ते 20 दिवसांच्या कालावधीमध्ये पण आपण ठेवू शकतो. Thank you.